हातकणंगले तालुक्यातील रुकडी या आचार्यरत्न 108 बाहुबलीजी महाराज यांचा जन्मगावी अष्टापद तीर्थ हे क्षेत्र प्रथम गणिनी प्रमुख आरिका 105 मुक्ती लक्ष्मी माताजी यांच्या प्रेरणेनं निर्माण होत आहे. या क्षेत्रावरती 19 जानेवारी ते 25 जानेवारी अखेर पंचकल्याणिक प्रतिष्ठा महामहोत्सव सोहळा संपन्न होत असून या सोहळ्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांना निमंत्रण दिलं असून दोघांनीही सोहळ्यास उपस्थित राहणार असल्याचं स्वागत अध्यक्ष खासदार धैर्यशील माने व आमदार अशोकराव माने यांनी सांगितलं. मुंबईतील त्यांच्या कार्यालयात श्रावक किरण पाटील यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना रितसर निमंत्रण दिलं असून दोघांनीही सोहळ्यास येणार असल्याचं मान्य केलं असून येत्या 2 दिवसात योग्य ती तारीख कळेल. मराठी एस न्यूजसाठी रुकडीहून विनोद शेंगे.